नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शिर्डीच्या भाजपाच्या महाअधिवेशनामध्ये जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा समाचार शरदचंद्रजी पवारनी जो घेतला तो समाचार आपल्या पुढे मांडायचा आहे. काय चाललंय या देशामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे. खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात बीडमध्ये हाहाकार निर्माण झाला, त्याच्याकडे जे जनतेचं लागलेलं लक्ष आहे, संतोष देशमुखच्या हत्यामध्ये जे जे गुन्हेगार आहेत ते ते गुन्हेगार पकडा म्हणून मोठमोठे लाखोंचे मोर्चे निघत आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या सोबत काम करत असणारी अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीमधला एक बडा नेता वाचवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चालबाज्या केल्या जातात. बड्या नेत्याचा आशीर्वाद असल्यामुळे मुख्य गुन्हेगार असलेला संतोष देशमुखच्या मारेकऱ्यामध्ये एक अजून एक मुख्य गुन्हेगार आहे, तो फरार आहे. आणि या सर्व गुन्हेगारांना संतोष देशमुख यांना संपवण्यासाठी ज्यांनी आशीर्वाद दिला त्यालाच नेमकं तीनशे दोन मधून बाजूला ठेवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. कालच वाल्मिक कराड यांच्यावर मोका लावला, पण हा मोका लावण्यासाठी सुद्धा आठ गुन्हेगारापैकी सातच गुन्हेगारावर मोका लावला होता आणि वाल्मिक कराड हा त्या गुन्हेगाराला साथ देणारा आणि या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असणारा वाल्मिक कराड बाजूला ठेवण्याचं काम केलेलं होतं. आणि हा मोका लावण्यात यावा पुन्हा चौकशी करण्यात यावी आणि जे जे दोषी आहेत त्याच्यावर तीनशे दोनचे कलम लावावे, खुनाचे कलम लावावे आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून पूर्ण मस्साजोग गाव काल टाकीवर चढून, पाण्याच्या टाक्यावर चढून त्यांनी आंदोलन केलं की जर गुन्हेगारावर योग्य कलम नाही लागले गेले, त्यांना योग्य शिक्षा नाही झाली तर पुन्हा जेलमधून बाहेर येतील आणि आम्हाला पुन्हा खलास करतील, अशी भीती पूर्ण गावकऱ्यांना होती. आणि एवढं तीव्र असणारं चिघळलेलं आंदोलन याच्याकडे जे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते लक्ष कुणकडल्या बाजूला आहे, ते डायव्हर्ट करण्यासाठी महाराष्ट्रात येऊन भारताचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी मागच्या दोन दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं की महाराष्ट्रामध्ये विरोधकाला एकही जागा मिळू देऊ नका, एकही बसायला खुर्ची मिळू देऊ नका, असं मागच्या दोन दिवसात. आणि पुन्हा काल शिर्डीच्या भाजपाच्या महाअधिवेशनामध्ये शरदचंद्रजी पवार यांचे दगा फटक्याचे राजकारण मी वीस फूट गाडलं गेलं असं अमित शहा म्हणाले. म्हणजे शरदचंद्रजी पवारने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दगा फटक्याचं राजकारण केलं, फक्त धोके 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 आणि धोकेच दिले आणि धोके देऊन या राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांनी राजकारण केलं असं अमित शहाचं म्हणणं. लगेच शरदचंद्रजी पवार यांनी जशास तसं उत्तर दिलं. यशवंतराव सभागृहामध्ये, यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मुंबईमध्ये शरदचंद्रजी पवार हे म्हणाले, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या अगोदर हे महाशय राजकारणात होते का? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला तरी होते का? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्राचा. मी या देशामध्ये कित्येक गृहमंत्री पाहिले, पण ते सगळे गृहमंत्री आपली आपली इज्जत सांभाळून होते, आपला मान सन्मान राखून होते, देशाचा मान सन्मान अबाधित ठेवत होते, विरोधकाचा सुद्धा आदर करीत होते. आणि म्हणून हे सर्व आपल्या आपल्या राज्यामध्ये, आपापल्या देशामध्ये स्वाभिमानाने जीवन जगत होते, स्वाभिमानानं राजकारण करत होते. हे सगळे गृहमंत्री होते. पण असा एक गृहमंत्री मी बघतोय की ज्या गृहमंत्र्यांना स्वतःच्या राज्यामधून तडीपार केलं होतं आणि त्या तडीपार केलेल्या अमित शहाला महाराष्ट्रात येऊन आश्रय घ्यावा लागला होता. हिंदू हृदय सम्राट असणारे बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सहकार्य मागितले मागितलेला हाच अमित शहा मी पाहिलेला आहे. आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये सहकार्य केलं होतं. मी मुख्यमंत्री होतो. कित्येक ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सहकार्य लागले. भारताचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी सुद्धा गोध्रा हत्याकांडामध्ये, गोध्रेच्या हत्याकांडामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मुंबईला आले होते. आणि त्यांनीच खरं या प्रकरणामधून, या हत्याकांडामधून नरेंद्र मोदीला वाचवण्याचं काम, नरेंद्र मोदीला वाचवण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. शरदचंद्रजी पवारांचा तर प्रत्येक माणसावर उपकार आहे. हे अमित शहा नावाचे महाशय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला राजकारणच नव्हते, राजकारणात ते कुठंच दिसले नव्हते. आणि हे महाशय म्हणतात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते आतापर्यंत असणार शरदचंद्रजी पवार यांचं दगा फटक्याचं राजकारण मी वीस फूट गाडून टाकलाय. आणि म्हणून या राज्यामध्ये भाजपाच्या पूर्ण कार्यकर्त्यानं एक जीवानं काम करावं आणि विरोधकाला एकही खुर्ची बसायला सुद्धा मिळाली नाही पाहिजे.
असं आव्हान, असं वक्तव्य अमित शहानं केलंय. आता महाराष्ट्रातल्या जनतेला आणि जाणकार मतदारांना या वक्तव्याची ईर्ष्या येणं खूप गरजेचं आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वाभिमानी राज्यामध्ये गुजरातच्या लोकांनी येऊन आपल्या लोकांना भडकवण्याचं काम करणे हेच मुळात योग्य नाही. आणि आपले शिवरायांचे स्वाभिमानी असणारे माणसं या गुजरातहून येणाऱ्या लोकांच्या वक्तव्यामुळे टाळ्या वाजवतात. आपल्या राज्यामध्ये काहीही असो, आपल्या नेत्याच्या गचुंडीला धरून विचारा की या राज्यामध्ये तुम्ही जन्माला आलात, या राज्यातल्या प्रत्येक मतदाराचं कल्याण करण्याचं कर्तव्य तुमचं आहे. तुम्ही कर्तव्य निभावत नाहीत म्हणून दुसऱ्या राज्यातून येऊन आपल्या राज्यातल्या लोकाला भडकवण्याचं काम करतात आणि आपलेच माणसं फोडा झोडा आणि राज्य करा ही भूमिका या महाराष्ट्रामध्ये हे लोक निभावतात. खरं म्हणलं तर देवेंद्र फडणवीस यांनी हेच केलं. अगोदर एकनाथ शिंदेंना फोडलं, सरकार स्थापन केलं. काहीच कारण नसताना पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फोडलं, अजित पवारांना आपल्याकडे खेचलं आणि दोन मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रामध्ये गोळीबार चालू केले. ही गोळीबार म्हणजे दोघांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि आपण काय केलं नाही असं दाखवायचं आणि भडकाऊ भाषण मग शरदचंद्रजी पवारच्या पुतण्याने म्हणजे अजित पवारांनी करायचे, एका बाजूला एकनाथ शिंदेनी करायचे. कित्येक लोक भाजपामध्ये प्रखड परखड वक्तृत्व करणारे वक्ते मग राणेसारखे असतील, त्या खोतासारखे असतील, असे कित्येक तर लोक आपले वक्तव्य वादग्रस्त करतात आणि वादग्रस्त ही वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये हाहाकार निर्माण केला. खरं पाहिले तर अमित शहानी जर आदेश दिला तर एकाच दिवसामध्ये बीडचा हा हाहाकार संपुष्टात येईल आणि सत्यनीतीने जर हे कारभार चालवला गेला तर गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा मिळेल, एवढी ताकद गृहमंत्र्याची असती. इकडं लक्ष नाही. शरद पवाराला आतापर्यंत दगाफटक्यानं राजकारण केलेलं मी विस्फोट गाडलं. या देशामध्ये विरोधकाला एकही खुर्ची मिळू देऊ नका, फक्त भाजपच जीवन ठेवा, बाकीचे सगळे प्रादेशिक पक्ष नष्ट करा. आता काल एक वक्तव्य मोहन भागवतांचं ऐकलं, ते तर म्हणाले राम मंदिर बांधलं त्याच वेळेस आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं. बघा, जे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला जे स्वातंत्र्य मिळालं सहजासहजी मिळालं नाही, कित्येक लोक शहीद झाले त्यावेळेस हा देश स्वतंत्र झाला. कित्येक या देशासाठी देशासाठी स्वाभिमानी असणाऱ्या तरण्या बांडपोरांनी आपल्या जीवाची आहुती दिली, जीवाची बाजी लावून हा देश स्वतंत्र करण्यासाठी आपलं तारुण्यातलं आयुष्य नष्ट केलं, त्यावेळेस हा देश स्वतंत्र झालाय एकोणीसशे सत्तेचाळीस ला. आणि मोहन भागवतजी म्हणतात राम मंदिर बांधल्यावर आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं. काय कोण बोलल पता नाही. आर एस एस चे मोहन भागवत आहेत, हे असं वक्तव्य करतात, मग खरं स्वातंत्र्य कधी मिळालंय हे तुम्ही तरी सांगा. आणि तुम्ही सांगितलंय राम मंदिर बांधल्यावर. जरा सदसद विवेक बुद्धीनं विचार करा, तुमचा आणि भारत स्वतंत्र करणाऱ्या कार्यकर्त्यांचा कुठं संबंधच येत नाही. स्वतंत्र चळवळीमध्ये आर एस एस नव्हतं, विरोध होता. एकोणीसशे ऐंशी ला स्थापन झालेलं भाजपा आणि भारताच्या स्वतंत्र चळवळीचा काहीही संबंध नव्हता. म्हणजे तुम्हाला भारत स्वतंत्र्याचं श्रेयच मिळालेलं नाही, म्हणून ती श्रेय घेण्यासाठी राम मंदिर मिळाल्यानंतर, राम मंदिर बांधल्यानंतर आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालंय, हे लोकांना वेड्यात काढण्यासारखं आहे. आणि म्हणून भारतातल्या प्रत्येक नागरिकाने यांच्या या गुमराह करणाऱ्या वक्तव्याकडे लक्ष न देता या देशामध्ये अन्याय, अत्याचार, भूकमारी, सर्वसामान्य माणूस आज आर्थिक बाबतीत परेशान झालेला आहे. गरिबी एवढी या देशामध्ये आहे की या गरिबीकडे दुर्लक्ष करू नये, हे भारतीय जनतेनं चांगल्या पद्धतीनं लक्षात घ्यायचं. एक्क्याऐंशी कोटी लोकांना हे भारत सरकार राशन देत आहे. ह्याचा अर्थ असा आहे की एक्क्याऐंशी कोटी लोक आजबी स्वतःच्या पायावर उभा नाहीत, सक्षम नाहीत, त्यांना रोजगार नाही, लोक परेशान आहेत. हे भारतीय जनते जनतेनं लक्षात घ्यावं आणि भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाने या भाजपाच्या लोकांना ओळखावं अशीच मागणी आणि असा संदेश भारतातल्या प्रत्येक माणसाने एकमेकाला द्यावा आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं सरकार या राज्यामध्ये, देशामध्ये आणावं आणि देश प्रगतीपथाकडे न्यावा एवढीच अपेक्षा आता भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांची आहे. अमित शहाला लवकरात लवकर ओळखा, नरेंद्र मोदींना ओळखा, देवेंद्र फडणवीसला ओळखा आणि या देशाचं कल्याण करणाऱ्या सरकारला या देशामध्ये पुन्हा सत्तेमध्ये आणा एवढीच अपेक्षा आता जनतेची आहे. हे सर्व मतं जनतेचे असतात. पत्रकार हे मत जनतेच्या पुढं आणायचं कार्य करत असतात. ते कार्य खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक या नात्याने हे मत जनतेपुढे मी मांडत आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये कसा बदल घडेल आणि जनतेला कसा न्याय मिळेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.